नाव कोणतं भाऊ?
नाही
बघा मित्रांनो, जोड कशी आहे. दादा बोराडे यांच्या दावणीतील जोड दाखवतोय मित्रांनो. किती बैल आणले तो आज दादा?
पहिले आणले ना भाऊ चौदा पंधरा बैल.
चौदा पंधरा बैल आहेत का? तर चौदा प पंधरा बैल आहेत मित्रांनो. आपण एक एक करून सर्व जोड्या दाखवणार आहेत आज. गिऱ्हाईक आलेलं आहे या जोडचं, बघूया व्यवहार काय येतो त्यांचा. बा पाहते ते अजून काय. दादा, काय किंमत आहे याची सांगायची?
सांगायला एक लाख नव्वद हजार रुपये.
एक लाख नव्वद हजार का? दाताला कशी
आता चालू
कडदाते
करतात आहे का? दात आता पूर्ण होत आहे मित्रांनो. बघा जोड कशी उंच, पूर्ण एकाच मापाची जोड आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो, तुमच्या लक्षात येईल क्वालिटी कशी येतं. टॉप क्वालिटीची बैल जोड आहे. बघा या पुढं. वा वा वा, एकच नंबर. बघा जोड म्हणजे जोड आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे हिचीवाली.
अन्न दहा रुपये सुद्धा अशी ना मात्र
तुमच्या लक्षात येण्यासाठी मी संपूर्ण बैल जोडी दाखवतोय.
बांधा काका तिथे तिथले घरदार का मानते ते बांधा.
बघा मित्रांनो, दाताला करदात करून राहिली. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
होणारच, करूनच घेऊ. गॅरंटी झुकून देऊ ना आपण इथं.
मारक्या बशाचे तुम्ही स्वतः मालक.
हो मालक.
तर मित्रांनो, मालका मारक्या बशाचे स्वतः मालक आहेत आणि कामाची संपूर्ण गॅरंटी. जोड म्हणजे जोड आहे, उंच पूर्ण आणि ताकदीची जोड आहे. एकच नंबर क्वालिटी, संपूर्ण जोड तुम्हाला दाखवलेली मित्रांनो. समोरची जोडची काय हिची एक चाळीस आहे का?
सांगायला एक चाळीस आहे. हो, सहा सात आठ.
सहा सहा ती मित्रांनो, एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची.
बोला ना बोला ना. अरे घेऊन चल, मी काय आणतो, मला काय घरी नाही ठेवायचे.
ए चपऱ्या चपऱ्या.
बघा जोड कशी आहे. हिची काय किंमत?
हिचे सांगायचे हिचे बी एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. दाताला कशी?
तो सहा ते आठ जाते.
सहा. इकडचा जो आहे मित्रांनो हा सहा दात आहे, हा करदात आहे. फायनल कितीपर्यंत देणार तुम्ही हिला?
देऊ सव्वा लाखापर्यंत.
सव्वा लाखापर्यंत देऊन देणार मित्रांनो. बघा कामाची संपूर्ण गॅरंटी हिची पण.
हो झुकून देऊ आपण डायरेक्ट.
झुपून देणार का? तर झुपून देणार आहे मित्रांनो. बघा दादा बोराडे यांच्या दावणीतील जे बैल आहेत मी तुम्हाला दाखवलेले आहेत. एक जोड, दुसरी जोड, तिसरी जोड आहे मित्रांनो हे. आणि यांच्या दावणीतील एक खासियत ही आहे की यांच्याकडे बैल उरत नाही मित्रांनो, जसे आणतात ना तसे विकले जातात. कारण की गर्दी गिरायकांची भरपूर राहते, क्वालिटीचा माल असतो मित्रांनो.
क्वालिटी
संपूर्ण बाजारामध्ये जर तुम्हाला क्वालिटी बघायची असेल तर या दावणीला आपण नक्की भेट देऊ शकता, कारण की बरेच लांबून गिराईक यूट्यूब बघून या ठिकाणी येतात आणि इथून खरेदी करतात. गॅरंटीचा माल असतो, क्वालिटीचा माल असतो. तर असा गॅरंटीचा आणि क्वालिटीचा माल जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपण स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे दादा बोराडे म्हणून, त्या नंबरवर आपण अवश्य कॉल करून या ठिकाणी व्हिजिट करू शकता आणि बैल खरेदी करू शकता मित्रांनो. संपूर्ण बैल तुम्हाला मागून पुढून एकदा पुन्हा एकदा दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय क्वालिटी येतं बैलांची. हिची काय?
ही दोघी सहा सहा दाते.
दोघी सहा सहा दात आहे, गाडी वखरला चालू आहे.
गाडीला वखराला चालू आहे.
आणि किंमत काय आहे?
दिले का?
एक अकरा
एक अकरा किंमत सांगायची.
एक अकरा सांगायची आहे.
एक अकरा किंमत सांगायची आहे.
बरं, कितीपर्यंत मागितली गेली ती?
नव्वदला देऊन देऊ. व्यवहार चालू आहे त्यांचा.
नव्वदला देऊन टाकणार.
हा,
तर मित्रांनो नव्वद हजाराला देऊन टाकणार आहेत. बघू शकता एक लाख अकरा हजार.
ऐंशी हजार रुपयाची मागताय ते.
बरं, ऐंशीला मागे मागणी झालेली आहे, त्यांनी नव्वद फायनल करून दिलेले आहेत. जर तुम्हाला हे आवडत असेल, जर विकली गेली नाही तर तुम्हाला ती खरेदी करता येऊ शकते. स्क्रीनशॉट घेऊन त्यांना पाठवू शकता आपण व्हॉट्सअपला. तुम्हाला पूर्ण जोड मागून पुढून एकदा पुन्हा एकदा दाखवेल मी. ही जोड
मी एक सुधी सांगणार होतो, करीन ना गाण तुम्ही. युट्यूब.
हिचं काय, चार दाते सहा दाते.
एक चार दाते एक सहा दाते. काय किंमत सांगायला?
याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. द्यायची किती फायनल?
देऊन टाकू गिरायक आल्यावर.
गिरायक आल्यावर पाच दहा हजार कमी जास्त होऊन जाणार आहे शंभर टक्के.
दहा वीस हजार कमी जास्त करून टाकू.
हो का? तर मित्रांनो शंभर टक्के व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता जोड कशी आहे, तर मजबूत जोड आहे आणि एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. तुम्हाला मागून स संपूर्ण जोड्या एकदा पुन्हा एकदा दाखवतो.
आता पायात काळ्या खुरीचे आहेत.
बरं, काय खुरीचे आहेत मित्रांनो बघा. पाय वगैरे मी तुम्हाला संपूर्ण जोड त्याच्याचसाठी बा दाखवतो, कारण की तुमच्या एकदा लक्षात येऊन जाईल की जोडची क्वालिटी काय असते. जोडची क्वालिटी लक्षात आल्यानंतर तुम्ही संपर्क करू शकता आणि क्वालिटीतल्या जोड बैलजोड्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी सदैव करत असतो. तर आजचा जो बैल बाजार आहे तो आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, तर शनिवार. आणि आजचा जो चाळीसगावचा बाजार आहे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ बघा. मी दादा बोराडे यांची जी दावण आहे ती तुम्हाला दाखवतोय. मागून पुढून बघा की नव्वद हजार फायनल सांगताय ही जी ही जोडीची किंमत आणि एक लाख वीस हजारपर्यंत सांगताय. तर आपण बघू शकता त्याच्यात पण कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाणार आहे शंभर टक्के. पण ही जी इकडची जोडी ती नव्वद हजार फायनल सांगून दिलेली आहे ऐंशी हजारामध्ये. गिराईक खूप आहे, मागणी झालेली. पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण जोड्या मागून पुढून एकदा दाखवतो. ही जोड पण तुम्हाला दाखवली, एकच नंबर क्वालिटी आहे, मजबूत क्वालिटीतल्या जोडी आहे. सध्या बैल बाजार जो आहे तो थोडासा मंदावलेला आहे, शांत बैल बाजार आहे मित्रांनो, म्हणावा तसा भरलेला नाही बैल बाजारात, कारण की निवडणुकीचं वातावरण चालू आहे महाराष्ट्रभरमध्ये. निवडणुकीच्या वातावरणामुळे जो बाजार आहे तो मंदावलेला आहे, कारण की कारखाने पण आता चालू होतील. बऱ्याच लोकांचे टायर गाडीसाठी बैल खरेदी बाकी आहेत, तर ते पण या ठिकाणी बैल खरेदी करायला येऊ शकतात. बाजार एवढे दोन महिने शांतच राहणार आहेत. दोन महिन्यानंतर शेतकऱ्यांचा बाजार उठणार आहे, तोपर्यंत असं किरकोळ बाजार भरणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण खरेदीला येऊ शकता बाजारामध्ये. बघा जोड कशी आहे, जोड म्हणजे जोड आहे.
कुठून आले दादा? कुठून?
नंदुरबार.
नंदुरबारहून आलेत का? तर मित्रांनो, नंदुरबारचे गिराईक आलेले दादा बोराडे यांच्याकडून बैल खरेदी करण्यासाठी. बघूया, ही जो ही जोडी पास केली का तुम्ही?
हा हा मागली.
ही जोडी पास केली मित्रांनो. बघूया आपण त्यांचा व्यवहार काय होता तो.
जात सुद्धा हल्लत नाही त्यांची, शिंगडी पगडी सुद्धा असं वाकडी नाही ना.
त्या एवढ्या लांबून येईल जवळ
तुमच्या नावावर आले हो दादा भाऊ.
अरे भाऊ भाऊ आहे ते दोघं भाऊ भाऊ.
भाऊ पैसे दे ना कपाशी सहा हजार.
भाऊ आबा, पैसे तुम्ही किती देताय तेवढे पैसे मी बी देऊन आलेले आहे.
मग ते सरकारचं काम आहे, आपलं काम नाही.
फक्त वरचे दोन चार हजार निघतील का तेच माझे.
काल पाच तेच पोट पोट पोटासाठी
हा बस, दुसरं काही नाही. नाही तर कोणी तिकडे फुकट देत नाही आम्हाला बी.
फुकट तर कोणालाच भेटत नाही हो.
बोला ना, बोला ना. हा बस हजार दोन हजार साठी आबा तुम्हाला औषध तुम्ही घेतो म्हणून आम्ही बी माल आणतो.
तू द्यायला यायचं सांगत होता तात्या, घ्यायचे हे द्यायला यायचे सांग.
तुम्ही जर नाही घेतला तर आम्ही आणणार आहे का माल?
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
आम्ही बी धंदा बंद करून देऊ, तसं नाही राहत.
एक्क्याण्णव ठोक रे दादा भाऊ, जाऊ ना.
नाही नाही, एक्क्याण्णव पंच्याण्णव करूच नका तुम्ही सकाळी सकाळी. फक्त बहुनी तुमच्या हाताचे ना, तुम्ही दोन शब्दात सांगा, बैल एवढ्याला देऊन ते मी देऊन मोकळा होऊन जाईल.
दादा, किती सांगितले तुम्ही?
मी त्यांना एक लाख तीस सांगितले होते, आता एक लाख पंचवीस सांगतो त्यांना.
एक लाख तीस सांगितले. बरं, एक लाख पंचवीस सांगितले.
हा ते काय लोकांसारखं एक साठ सांगायचं आणि मग लगेच एक चाळीस सांगायचं, वीस हजार
मला नातीला सुद्धा
बरं,
करू, तसं काम नाही करायचं.
लावेल नाही अजून. काय सांगू?
हा
एवढे गरिबी.
तात्या
मी का न तू दोन चार हजार वाढशी, मी दोन चार हजार कमी होतो, तसं नको करू. फक्त धनपाई मागेले मी ताप मारतो. हा काहीच नाही त्यांना. मग काय
तू काय सांगेल?
दे पंच्याण्णव हजार ना चल.
एक पंचवीस एक पंचवीस सांगितलं. बरं एक लाख वीस लिहावा ना, एक लाख पंधरा लिहावा ना, एक लाख अकरा लिहावा ना.
नाही दादा भाऊ दादा पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव
नाही मार्केट फिरी आता एक लाख अकरा लिहा बस.
एक लाख अकरा सांगून दिले.
ठोक दादा भाऊ. दादा भाऊ ठोक ठोक दे दे.
शेवट शेवट एक अकरा सांगितले मित्रांनो.
पंचावन्न पंचावन्न भावना तुला कोणी काय म्हणत?
शेतकरी विचारेल नाही दादा भाऊ, ठोक ठोक विचारेल नाही शेतकरी.
पंचावन्न भावना कोणी बी तुला असं बैल दिली ना तर मला ऐंशी हजार रुपये देतो जाय.
शेतकरी दाबाय राहणार, शेतकरी दाबाय राहणार, शेतकरी दाबाय राहणार, शेतकरी दाबाय राहणार भाऊ, शेतकरी दाबाय राहणार.
नाही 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 आणि नको नको आणि जाऊ दे, जाऊ दे. यो, या फिर. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, फिरून या, मार्केट पाहून या, मग घ्यायच्या वाटलं तर बस.
फिरणार नाही, वापस जाणार नाही.
कसं काय घ्यायचं जाऊ दे, त्यांची इच्छा नाही, जाऊ दे. बोल. बैल किती ऐंशी हजार हो.
बाजार नाही फिरलं, विचारलं नाही त्यांना. विचारलं राहिला असताना ती बात अलग आहे.
हा फक्त एकदाच आहे सकाळी सकाळी भाऊनी करानी चांगला माणूस ना हात घे.
त्यांना कानात सांगून तू तुला कानात सांगून विचारलंय का मी?
हे बाय मी तुला एक सांगतो, हे जर बैल चालले गेले ना त्यांच्या आज डोक्यातून आहे ना त्या दिवसावानीच होऊन जाणार आहे, पाहून घे फक्त तू.
फक्त वन what फक्त घ्यायचे.
आणि आहे मांग दे ते मेंढीवाले बी बसेल, फक्त त्यांचे माणसं येऊ राहिले म्हणून बसेल ते.
ते जाऊ द्या हो, ज्यांच्या नशिबात राहील तो खाईल.
घ्या, मी सांगले तिथं. त्यांनी त्यांनी बी द्यायला पाहिजे.
गलत नाही मागेल
घे दादा, जाऊ दे रे.
दादा.
या सकाळ सकाळमध्ये करून घ्या भाऊनी.
अहो दादा नाही करत आहे ना, करू राहिले ना.
नाही ही किंमत जर तुला कोण सांगितली ना तर नव्वदच हजार देतो, जाय मार्केट फिरवणे बैल जाय देऊन दे त्याच्या हातात दावे, जाऊ दे जरा जरा काही पैसा सुद्धा लेणार रे जा,
कोणी बी घेऊन जा डायरेक्ट बैल. कोणी बी घेऊन जा.
एवढा विचार नाही मग वस्तूने बी नुसतं पैसा काय आराम नाही तुम्हाला बी
बैलांमध्ये तेवढे कोण येतात? तुम्ही थोडीच्या उकू राहिले बरं का
कोणताच बैलाचं नाव ठेवासारखा नाही.
दादा? नाही.
हा
जोड म्हणजे जोड आहे.
बैल थोडा नॉर्मल लहान मोठा होईल बरं का तो.
सांगला मी त्याले सांगू तिथं
हा हा तुझ्या हिशोबाने म्हणजे कसं होतं नंतर व्यवहार झाल्यावर तू म्हणशील या छोटा वर. हा का रे भाऊ?
फक्त एवढा फरक पडेल, आला का लक्षामध्ये?
कोणती मागताय ही?
हा एक येईन तो तिकडचा आहे
नाही भाऊ व्यवहार नाही होणार.
तो तिकडचा एक बैल आणि हा इकडचा बैल मित्रांनो,
एक लाख दहा हजार.
मागना तुम्ही बरं एक लाख साठ ला घ्यायचे, एक ऐंशी एक सत्तर
हा इकडचा, तो एक तिकडचा घ्या.
त्याची हिंमत आहे, मी सांगू राहिलो त्याची
एक कोटर नाही. एकदा आला त्याचे पंच्याण्णव बैल नाही भेटत का भाऊ.
म्हणून आम्ही जोड का बरं राहिले नाही ते आम्हाला माहिती आहे ना.
मी एक दहाला मागितलं.
आम्ही जोड काबर राहिले, ही जोडी बी माझी मागे
आम्ही आम्ही एवढे येडे थोडी
त्याला मागू का मागू दे काही.
का होते बी मागे वागल्या आला तुमचा नातेवाईक असेल किती रुपयाला बैल मागू राहिला, एकोणसत्तर हजार रुपयाला बैल मागू राहिला, दिला नाही.
हलका भारी हलका भारी का बरं
आणि ते बी बैल चालताना असं चालतो ना मोर आणि ते बी पाहून घेतात असं मध्ये नाही बाहेर नाही शिवळी पकडली तर.
इथं बोला तुम्ही.
सांगितले ना मग.
हा तू मागून घे, मला पटला हजार पाचशे वाचले तर मी तुला मग मी बी तुला एक साठ सांगून दिले, मग तुला एक नव्वद आणि ते
सांगितलं ना आता, सांग ना तू बी दादा. द्यायचं फायनल सांगून ते एवढ्यात होईल म्हणून.
बोल ना तू वड वड.
हा
भैया असं बोलत बोलत तिकडे जाऊ नको तू.
हा इकडे या.
जाऊ ना एकदम बोला ना तुम्ही, बोला ना, ते काय आहे ना,
नाही ना यार तात्या ते गिऱ्हाईक चालू आहे. बोल ना बोल ना तात्या.
मग
बोल ना भाऊच बोलला
अरे
ठेपा सांगून द्या मग.
रे.
काय तुम्ही पैसे देऊ राहिले ना यार, तुम्ही फुकट वस्तू घेऊ राहिले का?
हा, मग सांग सांग ना तू आता.
तुम्ही गिऱ्हाईक आहे ना, ते गिऱ्हाईक देव सारखा असतो.
मी काय म्हणतोय दादा, फिक्स सांग एवढ्याला होईल म्हणून सांगून देतो वाकू आता एक लाख दहा सांगून दिलं मग तुला.
बोला ना तू सांग, तू नेमका मागून घे, तू मागून घे नेमका. नाही एक लाख दहाला आणि एक लाख वीस ला आम्हाला बी साठचा कोणताच बिल नाही, अभि साठला पडून देत नाही, तो बी देत नाही, घ्यायला बी नाही तो तर साठला मला. हा तरी एवढं तेवढं होईल, पण तो द्यायला बी नाही मला.
मग किती
बोल ना तू मागणार, तू फिट मागून घे.
मी काय मागणार?
आमचं असं आहे, माझ्याकडे नाही बी बैल घेतले कोणत्या बी व्यापारीकडे गेला त्याला जर दोन पाच हजार वाचले तर तो तुला हलू देणार नाही, तो तुला म्हणा भाऊ बोल एक शब्द आहे. आता तू जर मुद्दाला बी मागत नाही तर काय करणार आहे? तुला बैल जर आवडत असेल तर बैल घेऊन मोकळा होऊन जाय, तुला बैल दहा पाच हजार ना माग वाटतील, पण तुझ्या आवडता माल काही फेल जाणार नाही.
मग सांग ना तू तर सांग, फिरतो सांग ना.
सांग तू सांग मला, तू सांग.
आम्ही असं व्यवस्थित मागला, आम्ही असं सांगून तू पुरं फिरून गेला होता इथे जशी ना असं सांगून.
पंधरा दिवस
एक पंचावन्न.
नाही हो नाही.
असं का दादा? असं
आता मेन गोष्ट कारखाना चालल तीन चार महिने, बैलाचे पैसे.
हो तो नको, ते नको सांगू, ते बैल ये बैल जर अशी ठेवले ना तिथून आल्यावर बी शेतकरी किती बी रुपयाला घेऊन यांना, शेतकरी बी घेऊन यांना बैल नाही भेटत आता भाऊ.
ते नको सांगू.
हे जेवढे बैल आहे तेवढेच बैल आहे.
सांग ना मग सांग.
बैल असे तळाखुरा थोडा बी वाकडा राहिला तर घेऊ नको, नेवऱ्या नवऱ्या मारणार घेऊन काळे फिरीचे बैल.
आज सगळं चांगलं आहे, सगळं पाहिलं म्हणून ते व्यवहार करते ना.
हा उन्हात पाहिजे
बैल पटल्याशिवाय कोण व्यवहार करतं का? सांग ना मग.
हा एक बैल मागताय आणि तो तिकडचा, आणि हा इकडचा एक बैल मागताय मित्रांनो, तो एक दाखवला तो आणि हा एक.
घेऊ नको वाटलं तू बाजार फिरून ये, तू बैल ये सोडून जाणार नाही. तुला हलक्या बैलांनी सांगतो किंमत सांगतील ना.
एक लाख पंचावन्न सांगितलेले.
बरं दीडा घेतो, एक पंचेचाळीसला घेतो.
एक पंचेचाळीस.
हा माझं काम असं धडधड आहे, मी असं कमी जास्त नाही करत. मग दर मग नोटी फिरून जाय.
व्यवहार झालेला नाही मित्रांनो. पुन्हा आलेले गिराईक.
तुला नाव बस. नाव घ्या ना त्यांचे एक. दादा भाऊ, बैल दिदी मोक्या मननी दिदी डायरेक्ट.
का रे?
बोला.
आता बी नोट टाका बी नोट.
बस.
नाही ता मानेल नको नको म्हणू. ते-
तू बा सोडले ना.
तडे चालू आहे, चालू.
चालू नाही, बैल जातील बैल एक मिनिट माने.
तू नको सांगू मला ते, तू
मी काय ना
दादा भाऊ,
फक्त तू ना.
तुम्ही असं नका करा, मग मी म्हणतो वरता वरता पाच द्या सात द्या, तसं नको करू.
हॅलो,
तू एक शब्द असा बोल.
इकडे चाळीस गावला आलो ना.
अरे इकडे तुला कानमा सांगितलं.
मी सांगेल.
अरे वो
हो, युट्यूबला नाही बी नाव आहे बस.
थांबा, थांबा, दोन मिनिटं थांब, माझा ऐक.
ठोक दादा भाऊ, ठोक ठोक, जाऊ दे ठोक.
बैल तिकडे घेऊन जाय. कधी एक दहाला बैल नाही मागितले तर मला नव्वदच हजार देतो मला.
द्यायचे नाही आम्हाला द्यायचे नाही ना दादा भाऊ.
म्हणजे मग तसंच आहे मग.
तुला घरी पाळायचं बैल घर.
फक्त आहे ना अनवर शेटच्या मार्केटमध्ये युट्यूबला येईल, इथं यायचंय फक्त बस.
फक्त हा म्हणतो का तू गेला त्याचा एक अकराला, मी काय म्हणतो एक लाख अकराला शब्द
तिथं येऊन गेलो, इथं
बैल नाही घेतले ना आता.
बरं मी काय म्हणतो एक लाख अकराला त्याचा शब्द गेला, घेतो का
यायसाठी आलोय मी मार्केटला.
इथं यायचेच नाही
तू? हा
नाही नाही, इथं यायसाठी आलोय बस.
आता.
नाही नाही बोला मग.
बोलून दिलंय बस. सांग भाऊ
ठोक
नाही सांगा तुम्ही.
बांध भाऊ.
दादा भाऊ, ठोक.
नाही नाही
ठोक ना दादा भाऊ, ठोक.
नाही आता परत नाही यायचं हा भैया,
हा मानस का फक्त तू एक अकराला फक्त परत
तू हा मन फक्त.
चाळीसगाव मध्ये नाही यायचं.
नाही बैल दहा वर्ष मार्केटला ताण राहणार नाही. हा
गलत नाही मागेल दादा भाऊ.
वरले पाचशे घे जा.
बस.
ठोक ठोक दादा भाऊ, ठोक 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 दादा भाऊ, ठोक.
ठोक रे दादा भाऊ, ठोक रे.
पाचशे घ्या मान ठेवा ते जाऊ दे ना.
जाय दा, आता काय नाही वाढा, जाऊ चल.
मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे बघा.
ते जाय आता कथा बिली जाय होय. ते माल पक्का सर दे.
फक्त इशारा दिले काय
कितीमध्ये झाला व्यवहार दा- दादा?
नाही नाही लिहिताय तू कथा बी लिहिताय. जाऊ दे जाऊ दे अनिल घेऊन देऊ नको त्याच्या हातातून काय टेन्शन दादा.
फक्त भावना युट्यूबला तिथलंच गण आहे आमले बस. पैसा देणे.
नाही नाही मारा नाही दिले. जाऊ द्या दिले भाऊ ते ना तीन हप्त्यापासून वापस जात होते ते म्हणे आता आम्ही नाराज होतोय
दिले का? हो का? हां,
अरे भाऊ घेऊन गेलो तो जोडी.
म्हणे, देऊन दिला जाऊ द्या.
चला देऊन टाकलं त्यांना, जाऊ द्या. तर मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे. नंदुरबारचं गिऱ्हाईक होतं. काय नाव आहे दादा तुमचं?
पंकज हिम्मत गोसाई गोठाना.
पंकज हिम्मत गोसावी.
गोट.
तुमचं नाव?
जयेश तांबोळी रनाळ.
जयेश तांबोळी. तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे फायनल. बघू शकता, दादा बोराडे यांच्या दावणीतील गोर होतं.
यांनी बैल घेतलेले सूर्यकांत.
तीन अं, दिवसापासून त्यांचं चालू होतं घेणं आहे घेणं आहे, तर आज फायनली घेतलेले आहे त्यांनी आणि दादांनी त्यांना देऊन दिलेले कमी जास्त करून.
या भाऊनी बैल घेतले या भाऊ.
तर तुम्हालाही खरेदी करता येऊ शकते कमी जास्त करून.
नाव गाव तुमच्या निर्दिल तेल ना बाम न दमाना सांगा ना आम्ही
या ठिकाणी शंभर टक्के व्यवहार होता मित्रांनो. तर या ठिकाणी या दावणीला अवश्य भेट देऊन
आणि या बाय भाऊ
एक अकरा.
खरेदी करू शकता.
बांधू का ते?
त्यांचे नाव त्यांचे नाव घेऊन.
नाव सांगा दादा तुमचं.
बावडू गुगे.
भावडू गोगे.
गुगे.
तर मित्रांनो, फायनल झालेला व्यवहार बघू शकता. तिघ तिघ जण आलेले होते.
एक वेळेस दादा माझ्या दावांमधून जोडी घ्यायची.
हम्म. तर त्यांनी त्यांची इच्छा होती दादा बोराडे यांच्याकडून एक बैलजोडी खरेदी करायची, तर त्यांनी केलेली आहे.
तुम्हाला युट्यूब मध्ये.
नंदुरबारहून आलेले होते, तर ही जोड फायनली खरेदी झालेली मित्रांनो. तर या ठिकाणी आपला जो एपिसोड आहे तो थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत ब- बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान, जय किसान. धन्यवाद. जय महाराष्ट्र.